The Great Wall of China हे जगातल्या 7 आश्चर्यांमधलं एक आश्चर्य. पण हे जितकं दिसायला भारी आणि भव्य दिसतंय ना, तितकाच त्याचा इतिहास भयंकर आणि रहस्यमयी आहे. म्हणजे ज्या हातांनी the Great Wall of China बांधलं, त्याच जे 10 लाख कामगारांना तिथेच जमिनीत गाडलं आणि त्यांच्यावरती हे the Great Wall of China बांधलं. ऐकून विक्षिप्त वाटेल, पण हे खरंय. आणि असं म्हणतात, जमिनीत आणि त्या भिंतीत गाडलेल्या कामगारांचा आकडा कदाचित 10 लाखांपेक्षा जास्त असू शकतो. म्हणून तर हिला जगातली सर्वात लांब स्मशानभूमी असं सुद्धा म्हटलंय. पण त्या लाखो कामगारांना दफन करून जगातली ही भव्य भिंत बांधण्याचं कारण काय आणि त्यामागचं भीषण वास्तव काय जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गाजावाजाला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. The great wall of चायनाचं बांधकाम जवळपास 2500 वर्षांपूर्वी सुरू झालं, जे पुढे तब्बल 2000 वर्ष चाललं. याची लांबी आहे तब्बल 21,196 किलोमीटर, म्हणजे काश्मीर आणि कन्याकुमारीच्या जवळपास 5.5 फेऱ्या होतील. हे इतकं लांब आहे. आज जवळपास प्रत्येक वर्षी इथे 2 करोड पर्यटक येतात, पण तो पूर्ण पार करायला कोणालाच शक्य झालं नाही. इन मीन 10-12 लोकांनी ही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली. पण आता जर कॅल्क्युलेशन केलं तर the great wall of चायनाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जायला जवळपास 1.5 वर्ष लागेल, ते सुद्धा ब्रेक न घेता. म्हणजे विचार करा ना, 2000 वर्षात किती कामगार लागले असतील हे बांधायला. किंग पासून Ming dynasty पर्यंत 9 पेक्षा जास्त राजघराण्यांनी थोडं थोडं करत हे बांधलं. सगळ्यात जुना हिस्सा इसवी सन पूर्व 7व्या शतकात बांधला गेला, तर सगळ्यात नवीन मिंग राजवटीत म्हणजे 14व्या ते 17व्या शतकात बांधला गेला. आता इतिहासात असं सांगितलं जातं की हे साधारण 20 ते 30 लाख कामगारांनी बांधलंय, पण हा आकडा कदाचित करोडोंच्या आसपास असू शकतो. आता हे कामगार कोण, तर सैनिक, शेतकरी, कैदी आणि काही स्थानिक लोक. आता काय तेव्हा मशीन्स नव्हत्या, तर या कामगारांना अवजड दगड आणि मातीचे ढीग स्वतःच्या हाताने डोंगराळ भागात वाहून न्यावे लागायचे. हे काम 12 ते 16 तास सतत चालायचं. त्यामुळे कामगारांना जास्त आराम नाही आणि खायला पुरेसं अन्न नाही. त्यामुळे कामगार आजारी पडले आणि त्यातच काही कामगार मरण पावले. बरं, कामगारांच्या मृत्यूमागे हे एकच कारण नव्हतं, तर हवामानही तितकंच कारणीभूत होतं. म्हणजे काही ठिकाणी गोठवणारी थंडी म्हणजे जवळपास -20 डिग्री सेल्सिअस, तर काही ठिकाणी हे एकदम उलटं होतं, ते म्हणजे 40 डिग्री सेल्सिअस. यामुळे आणि पावसाळ्यात भूस्खलन आणि पुरामुळे काही कामगार मरण पावले.
उंच डोंगरावर किंवा खड्ड्यांजवळ दगड वाहताना आणि बांधकाम करताना काही खाली पडले, काही दगडाखाली चिरडले. इतकंच नव्हे तर काही कामगारांना जबरदस्तीने काम करायला लावलं होतं आणि त्यांनी पळून जायचा प्रयत्न केला तर तेव्हा त्या प्रयत्नात ते मारले गेले. पण इथे एक मोठा प्रॉब्लेम होता की the great wall डोंगराळ आणि दुर्गम भागात बांधलं गेलं. म्हणजे जेव्हा कामगारांचा मृत्यू व्हायचा तेव्हा मृतदेह गावी किंवा कुटुंबाकडे पाठवणं जवळजवळ अशक्य होतं, कारण तेव्हा ट्रान्सपोर्टेशन नव्हतं आणि घरापासून कामाचं अंतर खूप लांब होतं. मग मृतदेह सडण्याच्या आधीच त्यांना तिथेच कुठेतरी दफन करणं सोपं होतं. आणि चीनमध्ये विशेष करून किन आणि हान राजवंशात कामगारांना फारशी किंमत दिली जात नव्हती. त्यांचे मृतदेह रिस्पेक्टफुली दफन करण्याची गरज मानली जात नव्हती. त्यामुळे मृतदेह भिंतीच्या बांधकामातच जमिनीखाली दफन केले जायचे, ज्यामुळे बांधकामाचा वेळ वाचायचा. काही इतिहासकारांचं मत आहे की किन राजवंशात मृत्यू झालेल्या कामगारांचे मृतदेह भिंतीत दफन करून भिंतीचं रक्षण करण्याचा प्रतिकात्मक असा विश्वास होता आणि त्यात बांधकामाचा वेग कमी होऊ नये म्हणून त्यांना तिथेच दफन करून पुन्हा कामाला सुरुवात व्हायची. यातच संपूर्ण बांधकामादरम्यान अंदाजे 10 लाख ते 1 कोटी कामगारांचा मृत्यू झाला असल्याचा अंदाज आहे. मृत्यू झालेल्या कामगारांचे हाडांचे ढीग असं वर्णन सीमा कियांच्या रेकॉर्ड्स ऑफ the grand historian मध्ये. काही पुरातत्वीय उत्खननात भिंतीच्या आत मानवी अवशेष सापडले, जे कामगारांचे असावेत असं सांगितलं जातं. म्हणजे हे the Great Wall of China जितकं भव्य दिसतं तितकाच त्याचा इतिहास भयंकर आहे. आता कधी तुम्ही या ठिकाणी जाल, त्या जागेवर उभे राहाल, तेव्हा तुम्हाला त्या मागच्या भीषण इतिहासाची जाणीव नक्कीच होईल. तुम्हाला ही ग्रेट वॉल ऑफ चायनाची रहस्यमयी गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.